पेण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा वरवणे येथील चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा शाळेच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आहे. या घटनेला 10 दिवस झाल्यानंतर देखील आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कारवाई शासकीय आश्रमशाळा तसेच आरोग्य विभागावर करण्यात आलेली नाही. दरम्यान प्रकल्प अधिकारी यांची भूमिका खुशबू ठाकरे हिच्या मृत्यू प्रकरणी संशयास्पद असल्याचे दिसून येत आहे. त्यात मध्यम प्रतिनिधी यांच्यासमोर तोंडावर आपल्या हातातील फाईल लावून चेहरा लपवण्याचा प्रयत्न प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे यांनी केला आहे. दरम्यान हे सर्व प्रकरण घडून 10 दिवसांचं कालावधी लोटल्यानंतर देखील आदिवासी विकास विभाग यांच्याकडून दोषींवर कारवाई करण्याचा प्रयत्न झालेला नाही. त्यामुळे खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणी आदिवासी विकास विभाग आणि आरोग्य विभागावर कारवाई व्हावी अशी मागणी खुशबूच्या आईने केली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.